मित्रांनो, उद्या आहे भाऊबीज, तर कर्क राशीसाठी हा स्पेशल ब्लॉग आहे. कर्क राशीच्या भावाला ही वस्तू द्या आणि बहिणीला कर्क राशीच्या व्यक्तीने ही वस्तू द्यावी, त्यामुळे आयुष्यभर राहील जुळलेलं नातं. चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. भावना, कुटुंब, मातृत्व आणि संवेदनशीलता याचं प्रतीक. भाऊबीज हा तसाही भावा बहिणींच्या नात्यांचं प्रेम, संरक्षण, कृतज्ञतेचं प्रतीक असलेला सण आहे. म्हणूनच कर्क राशीच्या लोकांसाठी हा दिवस विशेष ऊर्जावान आणि भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरतो. कर्क राशीच्या भावाला द्यायची योग्य भेट: चांदीचा चंद्र किंवा शंख. चंद्र हा त्याच्या अधिपती ग्रह असल्याने चंद्रातील चांदीतील चंद्र लके लॉकेट, चंद्रयंत्र किंवा शंख द्यावा. हे त्यांचं मानसिक स्थैर्याला, निर्णयक्षमतेला आणि भावनिक संतुलनाला मदत करेल. पांढऱ्या चंदनाचा सुगंध किंवा परफ्यूम चंद्रतत्वाशी सु संबंधित सुगंधित मनशांती देतो. कर्क राशीचा भाऊ अनेकदा संवेदनशील असतो, त्यामुळे हे त्याला शांत व ऊर्जावान ठेवेल. मूनस्टोन म्हणजे चंद्रकांत मणी. ज्योतिषशास्त्रानुसार मूनस्टोन चंद्राच्या ऊर्जेला बळकट करतो, मानसिक स्पष्टता आणि अंतर्ज्ञान वाढवतो. बहिणीने भावाला मूनस्टोन ब्रेसलेट किंवा रिंग दिल्यास तो प्रोटेक्शन आणि इमोशनल बॅलन्स दोन्ही देतो. कुटुंबाशी संबंधित राह वस्तू, फोटो फ्रेम, घरासाठी दिवा किंवा वास्तू ऊर्जा संतुलित करणारं श्रीयंत्र द्यावं. कारण कर्क राशीचा भाऊ घर आणि कुटुंब या गोष्टीशी भावनिकरित्या जोडलेला असतो. अंकशास्त्र म्हणजे न्यूमरोलॉजीनुसार सांगितलं तर बहुतेक कर्क राशीचे अंक आहेत दोन किंवा सात. त्यामुळे दोन किंवा सात या संख्येचे वस्तू जसे दोन चांदीचे नाणे, सात कंदील, दोन मूनस्टोन क्रिस्टल्स इत्यादी शुभ मानले जातात. कर्क राशीच्या भावाने बहिणीला द्यायची योग्य भेट: मोती किंवा मूनस्टोन ज्वेलरी. बहिणीला दिलेली मोती किंवा मूनस्टोन ज्वेलरी तिच्या आयुष्यात शांती, स्थिरता आणि भावनिक सुरक्षा आणते. चंद्राची ऊर्जा स्त्रीतत्वाशी निगडीत आहे. ही भेट त्यांच्यासाठी अत्यंत शुभ आहे. सुगंधित मेणबत्त्या किंवा चंद्रयंत्र घरात सकारात्मक ऊर्जा आणि भावनिक शांतता यामुळे टिकते. विशेषतः मंडे म्हणजे सोमवारीला प्रज्वलित केल्यास उत्तम परिणाम मिळतात. रोप म्हणजेच हे लकी प्लॅनेट्स द्या. मनी प्लांट किंवा व्हाईट पीस लिली चंद्राशी सुसंगत आहे. तसेच याने घरात शांतता, प्रेम आणि आर्थिक स्थैर्य टिकून राहतं. मित्रांनो, अंकशास्त्रानुसार पाहिले तर कर्क राशीसाठी जर भावाचा अंक दोन किंवा सात असेल तर बहिणीला दोन घ्या.
दोनच्या किंवा सातच्या प्रतीक असलेली भेट द्यावी, म्हणजेच दोन फ्रेम्सचे सेट, सात दिव्यांचा सेट इत्यादी. यंत्र व ऊर्जा दृष्टिकोनाने यं चंद्रयंत्र घरात ठेवणे भाव बहीण दोघांनाही मानसिक शांतता देते. श्रीयंत्र बहिणीला भेट दिल्यास तिच्या आयुष्यात आर्थिक आणि भावनिक संतुलन येते. जलतत्वाशी संबंधित वस्तू, उदाहरणार्थ काच, पाण्याचा बाऊल, शंख कर्क राशीची ऊर्जेशी जुळतात. आता शेवट मूळ संदेश सांगतो की भाऊबीज म्हणजे फक्त भेटवस्तू नव्हे, तर ऊर्जा विनिमयाचा दिवस आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी हा दिवस त्यांच्या भावना, घर आणि जिव्हाळा या तिन्ही गोष्टींना स्थिर ठेवणारा असतो. म्हणून देणं आणि घेणं दोन्ही भावनाने, शांतीने आणि आशीर्वादाने केले तर त्यांचा लाभ वर्षभर टिकतो. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये मांडा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.